भाजपचे कराड दक्षिणचे उमेदवार अतुल भोसले यांचे कृष्णा बँकेचे कर्मचारी मतदारांना कोळेवाडी इथं पैशाचे वाटप करताना सापडले. यावेळी त्यांच्याकडे पैशाचं बंडल आणि मतदारांची यादी देखील असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं जिल्ह्यात खळबळ माजली असून परिसरातील जागरूक नागरिकांनी या युवकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. मात्र या संदर्भात अद्याप गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली नाही.
सगळं स्पष्ट बोलायचं. आवाज येईल.
अतुल भोसले यांच्या पार्टीकडून आलो आहे पैसे.
कुठं कामाला आहेस तू?
कृष्णा फाउंडेशन वाटर.
वाटरला किती जणांनी पैसे वाटलं?
50 जणांनी वाटलं असं.
किती हजार वाटलं?
50,000 जास्त.
एका मताला किती रुपये देत आहे?
500.
500 रुपये म्हणजे 100 लोकांनी तुम्ही पैसे वाटले ते.
हो.
कुणी वाटलं पैसे?
मी वाटलं.
नाही.
नाव घे. गावातली कोण कोण होती ती? तुला कोणी कोण
हिम्मतराव जाधव एवढे पण नाव माहिती.
हा, आणि
आणि कोण होतं?
हा, बरं, आणि
कोण? नाव नाव घे त्याचं.
नाव घे, नाव माहित नाही मला.
जोरात बोल की.
कुठल्या नेत्याचं पैसे?
ते चिठ्ठी ते त्या हातात पैसे दे.
नाही, नाही.
पैसे दाखव.
हा, हे हातात जरा असं. सांग, ही मी पैसे वाटायसाठी घेऊन आलोय.
कुणाकडून कुणाकडून एकदा परत सांग.
अतुलबाबा भोसले यांच्याकडून पैसे वाटले.
जोरात.
अतुलबाबा भोसले यांच्याकडून पैसे वाटले.
हे पैसे आहेत बघा, हे कॉन्टॅक्ट नंबर आहेत बघा. आणि मतदार यादी घेऊन फिरते ती.
मतदार यादी घेऊन फिरते ती.
ही कोळेवाडी येथे पैसे वाटताना सापडलेले आहेत बघा. हे एवढे यांचं नाव आहेत.
जावा.